लोकसभेमध्ये मांडण्यात आलं. वन नेशन वन इलेक्शनचं बिल हे माझ्या दृष्टीने भारतातील फेडरल स्ट्रक्चर जे आहे, राज्यांच्या अधिकारांवर गदा आणणारी पहिली सिस्टीम निर्माण होईल. राज्यांचं जे स्वत्व आहे, राज्यांचे जे अधिकार आहेत, त्यांना सगळ्याला या माध्यमातून कात्री लावून केंद्र हे सर्वस्वी पूर्ण अधिकारात आलेलं व्यवस्था असेल आणि त्यामुळे राज्यातली व्यवस्था संपुष्टात येईल. या राज्यामध्ये तीन सब्जेक्ट आहेत, कन्करंट लिस्ट, एक सेंट्रल लिस्ट आणि एक स्टेट लिस्ट. त्यामुळे ह्या तिन्ही लिस्टचा अंत होऊन एकच सेंट्रल लिस्ट राहील, कन्करंट आणि स्टेट लिस्ट राहणार नाही. या सगळ्याचा विचार केल्यानंतर एक लक्षात येतं की या देशातली जी सामुदायिक जबाबदारी आहे, राज्य आणि केंद्र शासन मिळून हा देश चालवण्याची जी प्रथा आहे त्याला कायमचा हरताळ फासला जाईल. याच्यावर वेगवेगळे कमिशन्स बसलेले आहेत, सरकारी कमिशन बसलेलं आहे. गेल्या सत्तर वर्षात अनेक परीक्षा याच्यातनं होत गेल्या आणि त्याच्यातनं ह्या सिस्टीम सुधारत आलेल्या आहेत. या सिस्टीमला कायमचं काळं फासण्याचं काम हे केंद्र सरकार करू इच्छित आहे. एक अधिकारशाही या देशात आणायची असेल तर एकमेव पर्याय आहे ते म्हणजे एक वन नेशन वन इलेक्शन. ज्या देशामध्ये तुम्हाला तीन महिने लागतात लोकसभेचं इलेक्शन घ्यायला, तीन महिने, मागचे इलेक्शन सात टप्प्यामध्ये घेण्यात आलं, सात टप्पे. म्हणजे तुम्ही एका देशामध्ये इलेक्शन नाही करू शकत एका दिवसात, तिथे तुम्ही एका दिवसामध्ये राज्याचं देशाचं सगळे इलेक्शन एका ह्याच्यात करणार. म्हणजे तुम्ही लोकांना मूर्ख समजता का देश मूर्खांचा असं तुम्हाला आता वाटायला लागलंय. आणि म्हणून आज तुम्हाला बहुमतही सिद्ध करताना आलं. खरं तर तसं बघायला गेलं तर नैतिक पराभव आहे. आज दोनशे त्रेसष्ट मतं मिळाली आहेत. याचा अर्थ एक तर नितीश कुमारनी तरी मतं दिलेली नाहीत, नाही तर नायडूनी तरी मतं दिलेली नाहीत. म्हणजे याचा दुसरा अर्थ की उद्यापासून या देशाच्या राजकारणाला नवीन वळण लागणार आहे. जर दोनशे त्रेसष्टच्या ताकदीवरती या सरकार चालणार असेल तर ते चालणारच कसं? कारण का दोनशे चौऱ्याहत्तरची स्पष्ट मेजॉरिटी नसेल तर या सरकारला चालवताच येणार नाही. त्यामुळे नैतिकदृष्ट्या यांना आता सत्तेत राहण्याचा अधिकार आहे की नाही हा देशासमोर नवीन प्रश्न उभा राहिला. ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटी वगैरे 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 ते नंतर बघूया. पूर्ण सत्ताधारी पक्षाला व्हीप असताना दोनशे त्रेसष्ट मतं मिळाली आहेत. स्पष्ट बहुमत दाखवण्यासाठी लोकसभेमध्ये दोनशे चौऱ्याहत्तर मतं लागतात.
त्यामुळे मला वाटतं की one nation one nation election याच्यामध्ये आत्तापासून लोकांमध्ये जागरूकता आणली पाहिजे की राज्याचे अधिकार संपुष्टात येणार आहेत. आपल्या राज्याचं स्वत्व हे टिकवता आलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून जेव्हा पहिल्यांदा ह्याची स्थापना झाली तेव्हा राज्यांना आपापले अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आणि त्यालाच मी सांगितलं त्याला सेंट्रल लिस्ट, कन्करंट लिस्ट आणि स्टेट लिस्ट असं म्हटलेलं आहे. जर या तिन्ही लिस्टमधले सगळे सब्जेक्ट गायब होऊन तर सेंट्रल लिस्टमध्ये जाणार असतील तर ह्याच्या पुढे राज्यसभा म्हणजे ह्या सगळ्या भावनांना, त्यांच्या अधिकारांना काहीही किंमत राहिलेली नाही.
चेतन.
या देशाची लोकशाही संपुष्टात आणण्याच्या दृष्टीने आज या सरकारने पहिलं पाऊल टाकलं आहे.
नाही आहे.
एक अधिकारशाहीची डोक्यात आहे ना, त्यांना कशी करून आणायची. One nation one election is a direct step towards dictatorship. Direct step.
Chetan,
सरकारमध्ये काय होऊ शकतं?
अरे लाईट तू दाखवत आहे.
एखादं सरकार पडू शकतं, मग काय करणार? मग किती वर्ष थांबणार? काय कॉन्स्टंट नाही ना. एक दिवशी निवडून आल्यानंतर पाच वर्षानंतरच सरकार जाईल असं काय सांगता येत नाही. पाडलं ना तुम्ही हे महाराष्ट्रातलं सरकार कसं पाडलं ही गोष्ट वेगळी, पण पाडलं ना. त्याच्यामुळे जे असलं आणि पैसे आणि वेळ वाया जाता कामा नये असे काहीतरी गमतीशीर कारणं द्यायचं.
हॅलो,
अरे तुम्हाला मी परत एकदा सांगतो, लोकसभेची निवडणूक तुम्हाला तीन महिने लागतात घेण्यासाठी.
हे कुठं कसं होतं?
एक मार्चला सुरू करता, मार्च, एप्रिल, मे आणि जूनला संपवता. तुम्ही काय करणार एक नेशन एक इलेक्शन? कशाला असं करून घेताय स्वतःच? संविधान आलं होतं आणि संविधानानंतर पहिल्यांदा आपण लोकसभेच्या निवडणुकांना सामोरे जातो. पण त्याच्यानंतर बघा काय काय झालं. त्याच्यानंतर किती निवडणुका एकत्र झाल्या. नाही नाही, he wants to get dictatorship anyhow. त्यांना कसंही करून एक अधिकारशाही आणायची आहे.
Chetan आला असेल. हॅलो,
त्याच्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत. त्याच्यातला हा मुख्य मार्ग आहे वन नेशन वन इलेक्शन.
आपला पण प्रॉब्लेम नाही. काय त्यांचा पण माझ्या मागे दहा वीस फूट द्यावं लागेल,
पैसे बिशे बाजूला किती होत आहेत, काय किती होत आहेत. सरकार निवडून आल्यानंतर एक महिना सरकार बसत नाही, चार दिवस खातेवाटप होत नाही, त्याच्याबद्दल चर्चाच नाही.
कारण की मी तर काही धक्का नाही दिला आणि काहीच नाही. नाही माझ्याकडे कोणी बसलं
मंत्री घरी बसलेत नाराज होऊन, कोण बोलायला तयार नाही.
नाही, पण बरोबर आहे, तिकडून पाठीमागून कोणी धक्का नाही दिला.
महाराष्ट्रातल्या जनतेच्याही लक्षात नाही, कारण नागपूरमध्ये बंगले आहेत,
कोणाला म्हणणार, मागे जवळजवळ तीस चाळीस लोक आहेत
कोण रुसून कुठे बसलंय समजत नाही. तुम्हाला समजलं का कोण रुसून कोणाच्या घरात बसलंय ते?
तरी पाहत आहे.
काय समजलंय का तुम्हाला? माहिती आहे का? काय माहिती घ्या, महाराष्ट्राला कळलं पाहिजे ना कोण मंत्री कुठून कुठे रुसून कोणाच्या बंगल्यात बसले.
नाही, नाही, नाही.
गमतीशीर आहे, मंत्री रुसलेच सकाळपासून, घराच्या बाहेर पडलेले नाहीत. म्हणजे बायको रुसलेले आम्हाला माहिती होती, पण मंत्री रुसतात ते पहिल्यांदा ऐकलं मी.
लोकशाही धोक्यात आहे.